मन हे लोधले प्रपंचा विसरले, मी पण गेले तुझ माझी. तू आम्हा गोसावी सुखादी क्षेमन ठेवी, आपुली सुख पदवी देई भागू. तेथोनी वेगळे होता प्राण जाईल आता, नामाचा न व्हावा वियोगुरैया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. नित्यया मनासी करीतो विचार, तो हा नावर विषय लोभी. आता मज राखे आपुलिया बळे, न देखे हे जाळे उभवता. सापडला गळे नाही त्याची सत्ता, उघडी मागुता घेतला तो. तुका म्हणे मी तो अज्ञानची आहे, परी तुझी पाही वाट देवा. मनाचा वेग तुफान आहे महाराज. मन चंचल आहे आणि भगवंत अर्जुनाला सांगतायत मय्यार्पित मनोबुद्धी, माझ्या ठिकाणी मन आणि बुद्धी जो अर्पण करतो अर्जुना तो मला आवडतो. मय्यार्पित मनोबुद्धी यो मद्भक्ता समे प्रिया. आणि मन तर चंचल आहे. मन भगवंताच्या ठिकाणी, अध्यात्माच्या ठिकाणी स्थिर करणं इतकं सोपं नाही महाराज. मन इतकं चंचल आहे, मनाचा वेग इतका आहे की ध्वनीपेक्षाही प्रकाशापेक्षाही मनाचा वेग जास्त आहे. साता समुद्रा पार अमेरिका, रशिया आदी देशांमध्ये फक्त जाऊन आलेला असावं महाराज, आणि सहज त्या संदर्भीय विषय निघावा किंवा दृश्य समोर दिसावं, क्षणात मन त्या ठिकाणावर जाऊन येतं आपण पाहिलेल्या ठिकाणी. काय वेग आहे. नाहीतर आकाशात आधी वीज चमकते आणि मग आकाश येतो, प्रकाश येतो महाराज. प्रकाश पडतो मग आवाज येतो गडगडायचा. म्हणजे ध्वनीपेक्षाही प्रकाशाचा वेग जास्त आहे. घर्षण होता बरोबर चमकते, प्रकाश दिसतो आणि मग आवाज येतो. पण त्या प्रकाशापेक्षाही मनाचा वेग जास्त आहे महाराज.
आठवण झाली तर क्षणाचाही विलंब न करता मन पाहिजे तिथं जाऊन पोहोचतं आणि क्षणात परत येतं. इतकंच काय, देहालाही हजर करतं महाराज त्या ठिकाणी. जसा मनाचा वेग जास्त तसं ते उन्मत्तही तसंच आहे महाराज. बहिणाबाई वर्णन करतात ना, मन वढाय वढाय जसं पिकातलं ढोर, किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर. बांधावर चरणारं जनावर थोडी दृष्टी इकडे तिकडे गेली की पिकात शिरलंच समजा. मनाचं तसंच आहे महाराज. विषयामध्ये ते इतक्या पटकन रममाण होऊन जातं, क्षणाचाही विलंब त्या ठिकाणी लागत नाही. विषय मनाच्या आवडीचे असतात. इंद्रिय विषयामध्ये लवकर रममाण होतात. मन उन्मत्त आहे, चंचल आहे. तसं मनाचा आणखी एक स्वभाव आहे महाराज, ते नको तिथे जातं आणि मुद्दाम जातं. चांगला विचार मन कधी करत नाही. आणि विषयात तर इतकं रमतं महाराज, हालायलाच तयार नसतं. किती हकला हकला फिरी येतं पिकावर. अर्जुनाला भगवंत जेव्हा मन बुद्धी माझ्या ठिकाणी अर्पण कर, त्यावेळेस अर्जुन म्हणतो की देवा, इतकं सोपं नाही आहे ते. तू म्हणतोय माझ्या ठिकाणी अर्पण कर, पण ते तितकं सोपं नाही आहे. आपलं आजचं चिंतन आत्मसंयम योग, श्रीमद भगवद्गीता अध्याय सहावा श्लोक तेहतीस. यो यम योगस्त्वया प्रोक्त साम्येन मधुसूदन एतस्याहं न पश्यामि चंचलत्वात् स्थितिं स्थिराम. अर्जुन म्हणतो, देवा मन इतकं चंचल आहे की या चंचल मनाच्या द्वारे यो यम योगस्त्वया प्रोक्त साम्येन मधुसूदन, तुझ्या ठिकाणी ती येईल आणि एकाग्र होईल, अध्यात्मामध्ये रमेल, याची मला शाश्वतीने बघ. अर्जुन म्हणतोय चंचल आणि अस्थिर आहे ते मन, आणि अशा अस्थिर मनाला तुझ्या ठिकाणी स्थिरता लाभेल याची गॅरंटीच नाही अर्जुन म्हणतोय. आपलं आजचं चिंतन तेहतीसाव्या श्लोकवर आहे. माऊली त्यावर भाष्य करताना चारशे बारा क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, हे मन कैसे केवडे ऐसे पाहो म्हणो तरी न सापडे, एरवी रहाटवया चाडे मैलेल्या राख राख येया. अर्थात चंचल मनाविषयी माऊली सांगतात, हे मन कैसे केवडे तरी न सापडे, एरवी सहा सहा रहाटवया थोडे, मैलेल्या राखे येया. आज अर्थात हे मन कसं आणि केवढं आहे असं पाहू म्हटलं तर ते मुळीही सापडत नाही, कारण ते चंचलच इतकं आहे की एका ठिकाणी ते थांबत नाही. आणि या मनाला फिरण्याला मैल मैलाचंही अंतर, मैलो मैलाचं अंतर कमी पडतं. आपण पाहिलं ना, क्षणात साता समुद्रा पलीकडे जाऊन जातात. मैले या राखे या, हे म्हणून माऊली वर्णन करतात, हे मन कैसे केवडे तरी न सापडे, एरवी रहाटवया थोडे, मैललेया मैललेया ए राखे येया. मैलो मैलीचं अंतर कितीही अंतर असलं, मन क्षणात ते तोडतं महाराज, क्षणात त्या ठिकाणी जाऊन पोचतं. इतका वेग मनाचा आहे, इतकं चंचल आहे. आणि जितकं एकाग्र करायला जातो आपण तितकं ते प्रमाथी होतं, तितकं ते उन्मत्त होतं. आणि तितकं जसं अचानक ब्रेक दाबावा, ब्रेक दाबल्यानंतर वाहनाची चालवणाऱ्याची जी हालत होती तीच मनाला एकदम ताब्यात घेणाऱ्याची होत असते महाराज. बेचैनच करून सोडतं, जीवाच्या ठिकाणी शांती प्राप्तच होऊ देत नाही मन. मनाचा स्वभावच आहे महाराज चंचलता. म्हणून माऊली वर्णन करताय, हे मन कैसे केवडे तरी न ऐसे पाहो म्हणे तरी न सापडे. मन हे चंचल किती आहे त्याविषयी माऊली म्हणतायत की हे मन कैसे केवडे ऐसे पाहो म्हणो तरी न सापडे, एरवी रहाटवया थोडे मैले या मैलले या येया. कितीही अंतर क्षणात तोडणारं असं चंचल प्रमाथी मन. अर्जुन म्हणतो, देवा याला एकाग्र करणं, तुझ्या ठिकाणी स्थिर करणं मला अशक्य वाटत आहे, अवघड आहे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई.